गुड मॉर्निंग, मी स्वप्नील कात्राड आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. काय चाललंय मंडळी? मी तर काल तुम्ही बघितलं दवाखान्यात आलो, घरी आलो आणि आता नाश्ता करायला बसलो आहे. आज काय दूध आता काय चार पाच दिवस तर नाहीच टाकणार, कारण बोललो जड उचलून उगाच चक्कर बिक्कर आली काय आलं उगाच, आणि ऑपरेशन आहे, दुखलं विकलं तर ऑपरेशन एकच टाकायचं आहे,
आई चपाती.
पण थोडं काळजी घेतलीच पाहिजे ना. तर चला या मंडळी, आता नाश्त्याला बसलो आहे, या नाश्ता करायला. हे बघा इथं मस्तपैकी समीक्षाने बुर्जी बनवली आहे, चपाती बुर्जी म्हणजे नॉनव्हेज न पण बोललं जरा तोंडाला चव येण्यासाठी जरा बुर्जी. आम्ही सगळे नाश्ता करायला बसलो आहे. ते चला या मंडळी नाश्ता करायला. हे आगंतुक पाहुणं बघा कोण आलंय आमच्याकडे. हा माझ्यासाठी झोपायसाठी आपलं नरम नरम बेड बनवलंय. मी उठून बघतोय तर कोण हे झोपलंय बघा. काय रे बाबा, चाललंय परत चाललंय रे. ए अगे ते
पाटी झोपली तुमच्या पाठीमागे येऊन झोपला. तुम्ही घाबरू नका.
ए नको नख मारल तुला काय.
हं? काय रे देवा, अहो पण कुठनं येऊन झोपली पाटी तुमच्या?
लक्षुदी नख मारल, नख मारल.
बाहेर काढ तिला आई. तिच्या अंगावरती किडे बिडे असतील तर.
ए पागल आहे का ते? आता ते उन्हात ती मुद्दा म्हणून इकडे आली ती.
ए चला तिला त्रास. हे बघा, दाखवा केवढं ऑपरेशन आहे. अरे बापरे,
आईला.
एवढं ऑपरेशन आहे पाठीमागे यांचं, एवढं ऑपरेशन आहे.
काय खडे दाखवले का?
हं?
ए आई, त्याकडे
खडे, हा खडे पण दाखवायचे तो.
बाबा, त्याकडे बघा.
हे बघा हे खडे, एवढे खडे निघाल्यात पोटातनं,
अरे उचल दिला यार. त्या सावलीत ठेवते ते, सावलीत ठेव.
सावली.
वाचतात असे.
हे ना
ए आई, यासाठी काय नको?
काय नको टाकू, ते सावलीत ठेव.
बॉक्समध्ये ठेव तिला नेऊन बाहेर.
पात्र्यावर नको ठेवू, मरल ती.
अरे पण राजासारखी येऊन झोपली ती.
पाहुणं जेवलं काय?
हो
हं?
आणि ते आले हो पाटणं आणि ते पार मला पाठीत झोपली ती. तरी आता आम्ही आता जेवायला बसलोय, तर या जेवायला. रिक्षाच्या आईने परवा हे दिलं होतं, काय दिलं, लोणी दिलं होतं, त्याचं आता तूप बनवलंय.
दूध लोणी.
भरपूर तूप निघाले तरी पण ना.
पण माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई लोणी ग.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग,
पाणी बाई माझ्या ग,
चपाती आहे तुला?
बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
माझ्या ग, दुधात नाही बाई माझ्या ग, बाई नाही पाणी बाई माझ्या ग.
अरे बघा, मस्त मुगाची भाजी, कढी.
ए दक्ष, दक्ष,
तंगा तंगा तंगा.
तर चला या मंडळी, जेवूया आपण.
दक्ष, तुला काय हवंय?
आ बैगन.
तुला काय हवंय?
बैगन.
नीट शिस्तीत बोल. मोठं.
चला या मंडळी चहा प्यायला. इथे आम्ही चहा प्यायला बसलोय, बटर चहा या खायला पटकन. चला मंडळी, आता रात्रीचे पावणे बारा झालेत आणि आता झोपायची वेळ झाली. जरा उशीर झाला, डॉक्टरकडे पण गेलेलो, तिथनं जरा उशीर झाला. समीक्षा, हां हे बघा मित्रांनो, आम्हाला तुम्हाला परवाच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना, आम्हाला जे कॉन्ट्रॅक्ट भेटलं होतं त्याचं काम ॲक्च्युली मी आजारी असल्यामुळे, ॲडमिट असल्यामुळे ते काही झालं नव्हतं. ते आता समीक्षा कंप्लीट करते. अजून बरंच बरंच बाकी आहे ना का समीक्षा? बरेच लॉट बाकी आहेत. हा सो मंडळी, तर चला आता मी गोळ्या खाल्ल्यात आणि जरा आता झोपतो.
काय तुझी स्क्रीन कुठे आहे?
पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.